मित्र हो, येत्या सात आठ वर्षात तांब्याचे महत्त्व आणि मागणी वाढण्याची अनेक कारणे आहेत, जी प्रामुख्याने जागतिक, आर्थिक, तांत्रिक आणि पर्यावरणीय बदलांशी संबंधित आहेत. काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांच्या आधारे डिटेलमध्ये आपण आज या व्हिडिओत तांब्याची गरज येणाऱ्या सात आठ वर्षात कोणत्या कोणत्या क्षेत्रात पडणार आहे ते पाहणार आहोत. विशेष म्हणजे सध्या जेवढेही हे नवीन क्षेत्र आहे, renewable energy, E V, data center, solar, A I या सर्वच क्षेत्रात तांब्याचा वापर हा खूप जास्त प्रमाणात होणार आहे आणि याला दुसरा कोणता पर्यायही नाही. सर्वात आधी पाहूयात रिन्युएबल एनर्जी. या क्षेत्रात तांब्याची मागणी सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जेसारख्या नवीकरणीय ऊर्जा प्रकल्पांमध्ये तांब्याचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. उदाहरणार्थ, सौर पॅनल आणि पवनचक्क्यांच्या वायरिंगसाठी तांबे हे उत्तम वाहक म्हणून वापरले जाते. दोन हजार तीस पर्यंत कार्बन उत्सर्जन कमी करण्याचा जगाचा उद्देश असल्यामुळे या क्षेत्रात सर्व जगाची गुंतवणूक वाढत आहे, ज्यामुळे तांब्याचे महत्त्वही वाढणार आहे. आता आपण पाहूयात सर्वात महत्त्वपूर्ण क्षेत्र, ज्याच्यावर आपल्या सरकारचेही खूप लक्ष आहे, ई व्ही सेक्टर. इलेक्ट्रिक वाहनांची निर्मिती खूप झपाट्याने वाढत आहे आणि प्रत्येक इलेक्ट्रिक वाहनाला पारंपरिक वाहनापेक्षा तीन ते चार पट जास्त तांब्याची म्हणजे copper ची गरज असते, सुमारे ऐंशी ते शंभर किलोपर्यंत. कारण इलेक्ट्रिक वाहनात मोटर, बॅटरी आणि चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चरसाठी तांबे आवश्यक असते. दोन हजार तीस पर्यंत इलेक्ट्रिक वाहनांची संख्या जगभरात कोट्यवधींवर पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे तांब्याची मागणी प्रचंड वाढेल. Data centers. A I models data सेंटरमध्ये प्रशिक्षित आणि होस्ट केले जातात. या डेटा सेंटर्समध्ये सर्व्हर्स, स्टोरेज आणि नेटवर्किंग उपकरणे जोडण्यासाठी तांब्यांच्या केबल्स आणि वायरिंगचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. तांबे पॉवर सप्लाय युनिट्स आणि कूलिंग सिस्टीममध्येही वापरले जाते. ए आय सिस्टीमना सतत आणि मोठ्या प्रमाणात वीज पुरवठा लागतो. तांब्यांच्या ताराचा वापर करून डेटा सेंटर्स आणि कॉम्प्युटिंग युनिट्समध्ये वीज कार्यक्षमतेने वितरित केली जाते. ए I system data ट्रान्सफरसाठी हायस्पीड इंटरनेटवर अवलंबून असतात. तांब्यांच्या ट्विस्टेड पेअर केबल्स आणि कोएक्झिबल केबल्सचा वापर डेटा ट्रान्समिशनसाठी केला जातो. एका मोठ्या डेटा सेंटरमध्ये शेकडो किलो तांबे वापरले जाऊ शकते आणि ए आयच्या विस्तारामुळे अशा सुविधांची संख्या वाढत आहे. Solar power. Solar ऊर्जा प्रणालीमध्ये तांब्यांचा वापर अत्यंत महत्त्वाचा आहे. सोलर पॅनल्समधून निर्माण होणारी वीज इन्व्हर्टर, बॅटरी आणि ग्रीडपर्यंत पोहोचवण्यासाठी तांब्यांच्या ताराचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो.
सोलर पॅनल्समध्ये फोटोव्होल्टेइक सेल्स एकमेकांशी जोडण्यासाठी तांब्यांच्या पातळ पट्ट्या वापरल्या जातात. सोलर प्लांट्समध्ये ट्रान्सफॉर्मरद्वारे विजेचे व्होल्टेज नियंत्रित केले जाते, ज्यामध्ये तांब्यांच्या कॉइल्सचा वापर होतो. तसेच बॅटरी स्टोरेज सिस्टीममध्ये तांब्यांच्या ताराचा वापर ऊर्जा साठवण आणि वितरणासाठी केला जातो. सोलर ऊर्जा प्रणालीमध्ये तांबे हे वीज निर्मिती, वहन आणि सुरक्षिततेसाठी अपरिहार्य आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयमध्ये तांबे थेट सॉफ्टवेअरचा भाग नसले तरी ते ए आय चालवणाऱ्या हार्डवेअर आणि इन्फ्रास्ट्रक्चरचा पाया आहे. ए आय मॉडेल्सना प्रशिक्षण देण्यासाठी आणि चालवण्यासाठी उच्च प्रदर्शन प्रोसेसर्स जसे की जी पी यूज आणि टी पी यूज नावाचे काही चिप्स असतात आणि या चिप्समध्ये तांब्याच्या पातळ थरांचा वापर केला जातो, ज्यामुळे विद्युत सिग्नल जलद आणि कार्यक्षमतेने वहन होतात. Infrastructure development. Infrastructure development या क्षेत्रात तांब्याचे महत्त्व विकसनशील देशांमध्ये, उदाहरणार्थ भारत आणि चीनसारख्या देशात शहरीकरण आणि पायाभूत सुविधांचा विकास वेगाने होत आहे. यामध्ये वीज वितरण, इमारतींची वायरिंग आणि संचार यंत्रणेसाठी तांब्याची गरज पडत असते. त्यामुळे भारतासारख्या देशात विद्युतीकरणाच्या अनेक योजना तांब्याच्या मागणीत आणखीनच भर घालत आहेत. तांत्रिक प्रगतीत तांब्याचा वाढणारा प्रभाव, five G network, internet of things आणि इलेक्ट्रिक उपकरणाच्या वाढत्या वापरांमुळे तांब्याचा वापर वाढत आहे. तांबे हे उत्तम विद्युत वाहक असल्याने या क्षेत्रात त्याला दुसरे कोणतेही पर्याय नाही. तांब्याची मागणी खूप आहे आणि त्या प्रमाणात तांब्याचा पुरवठा खूप कमी आहे. नवीन तांब्याच्या खाणीला वापरण्यात आणण्यालायकीचे बनवण्यासाठी आणखी दहा वर्ष लागतील, ज्यामुळे तांब्याच्या किमती सतत वाढत राहणार आहे. म्हणूनच तांब्याच्या मागणीशी स्वतःला जुळवून घेण्यासाठी तांब्याच्या खदानीत भारी भरकम निवेश करण्याची गरज पडणार आहे. तांब्यांच्या खाणीची संख्या आणि उत्पादन क्षमता मर्यादित आहे. पर्यावरणीय नियमांमुळे खाणकामावर बंधनेही येत असतात. मागणी वाढत असताना पुरवठा त्या वेगाने वाढत नसल्याने तांब्याचे मूल्य आणि महत्त्व भविष्यात वाढत राहील. ए आयचा विकास असो, डेटा सेंटर बनवायचे असो, नवीन शस्त्र बनवायचे असो, या सगळ्यांसाठी तांब्याची मागणी खूप वाढत चालली आहे. म्हणून तुमच्याजवळ copper चा स्टॉक हा असायलाच पाहिजे. येणाऱ्या काळात सोन्यासारखा भाव होऊ शकतो तांब्याचा. जर तुमच्या पोर्टफोलिओत तांब्याशी रिलेटेड स्टॉक असेल तर लॉंग टर्मसाठी त्याला राहू द्या, कारण येणाऱ्या काळात तो तुम्हाला चांगला परतावा मिळवून देऊ शकतो. मित्र हो, आज पहा, ए सी, टी व्ही, मोबाईल, सेमीकंडक्टरमध्ये ज्या चिप्स आहेत, हे मायक्रो एलिमेंट्स सर्वच प्रोडक्ट्समध्ये यूज होतात. हे कशाचे बनते? copper ने बनते, तांब्याने बनते.
म्हणूनच म्हटले आहे की सोन्याच्या स्टॉकने जे परतावे तुम्हाला आज मिळवून दिले आहेत, तसेच परतावे तुम्हाला येणाऱ्या सात आठ वर्षांनी किंवा दहा वर्षांनी तांब्याच्या स्टॉकमध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकतील. आणि तसेही मित्र हो, अक्षय ऊर्जा आणि पायाभूत सुविधा क्षेत्राच्या वाढत्या मागणीमुळे येत्या काही वर्षात देशातील तांब्याची मागणी सात टक्क्यांनी वाढण्याची अपेक्षा आहे. औद्योगिक कॉरिडॉरचे बांधकाम, सर्व भारतीयांसाठी घरे, राष्ट्रीय महामार्ग विकास प्रकल्प आणि ऊर्जा संक्रमण यासारख्या प्रकल्पांमुळे तांब्याची मागणी वाढतच राहणार आहे, असे एका निरीक्षणातून पुढे आले आहे. तांब्याच्या क्षेत्रातही खाजगी गुंतवणूक येण्याची अपेक्षा आहे. सरकारच्या उत्पादन संबंधित प्रोत्साहन योजनेतून आणि स्वावलंबी भारतामुळे तांबे उद्योगाला पाठिंबा मिळणार आहे. उद्योगांच्या अंदाजानुसार भारतात रिफाईंड तांब्याचे वार्षिक उत्पादन सुमारे पाच लाख पंचावन्न हजार टन आहे आणि तांब्याचा वापर देशांतर्गत सात लाख पन्नास हजार टनांपेक्षा जास्त आहे. आणि म्हणूनच स्थानिक मागणी पूर्ण करण्यासाठी भारत दरवर्षी सुमारे पाच लाख टन तांबे आयात करतो. उद्योग तज्ज्ञांचा अंदाज आहे की दोन हजार एकतीस पर्यंत देशातील तांब्याची मागणी दुप्पट होणार आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यातील तफावत वाढेल आणि भारताला यासाठी इतर देशांवर अवलंबून राहावे लागेल. जीवाश्म इंधनाऐवजी अक्षय ऊर्जेचा वापर केल्यास इलेक्ट्रिक वाहने, सौर पॅनल, पवन टर्बाईन, ईव्ही बॅटरी इत्यादीच्या निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात तांब्याची गरज पडणार आहे. मित्र हो, आजचा हा व्हिडिओ इथेच संपवतो. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह. पण त्याआधी UPSTOCK two four सेवनला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमच्या सर्वच नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत राहील. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.